जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज महत्त्वाचे काही मुद्द्यांवरती आपण चर्चा करणार आहोत. त्यामध्ये पहिलाच मुद्दा आहे मराठा आरक्षण आणि Ews. दुसरा मुद्दा असणार आहे आपला जिल्हा निवड आणि तिसरा मुद्दा आहे आपला वय वाढ update. या तिन्ही मुद्द्यांबद्दल आज सविस्तरपणे आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तसेच मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस ची जर तुम्हाला शंभर टक्के तयारी करून घ्यायची असेल तर Umang Career Academy Thane या ठिकाणी तुम्ही ती बॅच जॉईन करू शकतात. ऑनलाईन बॅच आहेत, ऑफलाईन बॅच आहेत, बाहेरगावच्या मुलांसाठी हॉस्टेल सुविधा सुद्धा आहे. तसेच मित्रांनो, सकाळी नऊ वाजेपासून तर संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत, सॉरी सकाळी सहा वाजेपासून तर संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत फक्त आणि फक्त पोलीस भरतीची तयारी करून घेतली जाते. या टायमिंगमध्ये दोन वेळा तुमचं ग्राउंड होत असतो आणि दोन वेळा लेक्चर होत असतात, म्हणजे जवळपास सहा ते आठ तास तुमचं डेलीचं लेक्चर चालू आहे. अशा पद्धतीने आपण पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करून घेत आहोत. जर तुम्हाला पोलीस भरतीची संपर्क संपूर्ण तयारी करायची असेल तर जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क करा आणि आजच आपला प्रवेश निश्चित करा. तर पहा मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं मराठा आरक्षण आणि Ews. अजून पण मुलं असे आहेत की ज्यांच्याकडे Ews certificate आहे ते मराठ्यामध्ये फॉर्म भरायचं का नाही भरायचं किंवा Ews मध्ये भरायचं का नाही भरायचं. कारण ज्यांना मराठा आरक्षण मिळालेलं आहे म्हणजे दहा टक्केचा सर्टिफिकेट आहे, त्यांचं म्हणणं आहे की सर माझ्याकडे तर मराठा आरक्षण पण आहे आणि Ews पण आहे, मग मी काय दोन्ही ठिकाणी फॉर्म भरू शकतो का, तर किंवा वीस टक्के आरक्षण मिळेल का? तसं नाहीये मित्रांनो. पहिले तर तुम्ही पाच ते सहा दिवस अजून वेट करा, कारण कसं होतंय, काही ठिकाणी मराठा आरक्षणाचे दाखले देणे चालू झालेले आहेत, काही ठिकाणी अद्यापर्यंत सुरुवात पण चालू झालेली नाहीये. आणि आपल्याला काय म्हटलंय की एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंतचे त्याच्या अगोदरचे डॉक्युमेंट्स पाहिजे. मग जर हे अगोदर डॉक्युमेंट तुमच्याजवळ पाहिजे आणि मराठा आरक्षण तयार व्हायला तुमचे दोन ते तीन महिने लागणार आहे. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्याकडे Ews आहे त्यांनी Ews मधून फॉर्म भरा, किंवा मी तर सांगेन हे दोघं जे आहेत कॅन्डिडेट Ews आणि मराठा आरक्षणवाले यांनी वेट करा. वेट करा म्हणजे आता लगेच काय शेवटची तारीख आलेल्या नाहीत फॉर्म भरायच्या, अजून बरेच दिवस बाकी आहेत. मग एक दहा बारा तारखेपर्यंत तुम्ही वाट बघा, काय निर्णय होतो काय नाही, त्याच्यानंतर फॉर्म भरायला आपण काय करणार आहोत, सुरुवात करणार आहोत. चला, पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे.
आता महत्वाचा मुद्दा दुसरा तो म्हणजे जिल्हा निवड. आता प्रत्येकाचा असं झालेलं आहे की सर मागच्या वर्षी या जिल्ह्यामध्ये एवढी मेरिट लागली होती, माझ्या कास्टला एवढ्याच जागा आहेत, मुंबईला तर नकोच रे बाबा, मग मी फॉर्म टाकू तर कुठे टाकू आणि जीव जिल्ह्याची निवड कशा पद्धतीने करू. बघा मित्रांनो, जिल्ह्याची निवड करत असताना सगळ्यात आधी ओपन कास्ट मधला किती जागा आहे ते बघा, त्याच्यानंतर तुमची जी कास्ट आहे ती बघा. उदाहरणार्थ तुम्ही जर समजा एस सी कास्ट मध्ये मोडत असाल, मग ओपनला जागा किती आहेत, समजा जास्त जागा ओपनला आहेत आणि तुमच्या कास्टला कमी जागा आहेत, म्हणजे ओपनची जागा प्लस तुमची जागा अशी दोघांची काउंटिंग करायचं आणि त्या हिशोबानुसार फॉर्म टाकायचा आहे तुम्हाला. आता बघा, पहिले एक काम करा, सगळ्या जिल्ह्यांचा अभ्यास करायचा आहे तुम्हाला, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहे, ओपन कास्टला किती जागा आहे, तुमच्या कास्टला किती जागा जागा आहे. सगळ्या जिल्ह्यांमध्ये केल्यानंतर परफेक्ट एक चार ते पाच जिल्हे निवडा की त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकतात. मग ते जिल्हे निवडल्यानंतर फायनली तुम्हाला ज्या ठिकाणी फॉर्म टाकावंसं वाटतंय त्या ठिकाणी टाकून द्या. आणि याच्यामध्ये तुम्ही जर कुणाचा सल्ला नाही घेतलं तर व्हेरी गुड, कारण कोण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने सांगणार. बघा मित्रांनो, पोलीसमध्ये आपल्याला भरती व्हायचे शंभर टक्के, यासाठी दीडशे पैकी तुमचा स्कोर एकशे पस्तीस पेक्षा खाली नसला पाहिजे, या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्यायचं आहे. तुम्ही महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये उतरा, तुमचा जे काही लेखी परीक्षा आहे या लेखीमध्ये नव्वद मार्क कमीत कमी पाहिजे आणि मैदानी चाचणीमध्ये कमीत कमी म्हणतोय बरं का मी पंचेचाळीस मार्क पाहिजे. अशी जी तुमची टोटल होते एकशे पस्तीस प्लस, एवढी जर टोटल तुम्ही ठेवली, याच्यापेक्षा जास्त टोटल केली तर तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये उतरलात तरी तुम्ही शंभर टक्के भरती व्हाल. पण जर तुम्ही ह्याची तयारी नाही आणि तुम्हाला वाटतं मेरिट कमी लागायला पाहिजे, मेरिट कमी लागायला पाहिजे, तर ते होणार नाही. बघा, कॉम्पिटिशन खूप आहे, कोणत्या जिल्ह्याची किती मेरिट लागेल हे तुम्हाला कोणीच सांगू शकत नाही. आणि एक्झाम पॅटर्न या वर्षी एकदम सोपा पेपर आहे तर पुढच्या वर्षी अवघड होईल का आणखी सोपाच राहील हेही कोणी सांगू शकत नाही. ही खरी बाब आहे मित्रांनो. तुम्हाला जिल्ह्याची निवड करताना तुम्हालाच तुमचा निर्णय घ्यायचा आहे. तुमच्या कास्टला किती जागा आहेत, ओपनला किती जागा आहेत, असंच निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. या बाबतीत जर तुम्ही कोणाचा सल्ला नाही घेतला तर खरंच चांगलं राहील.
कारण सल्ला घ्याल तर तुम्ही फसाल. परत समजा तुमचं सिलेक्शन नाही झालं तर तुम्ही त्या व्यक्तीला दोष देत बसाल की त्यांनी मला असं सांगितलं होतं. त्यामुळे सल्ला घेऊ नका, तुम्ही अभ्यास करा. तुम्ही बारावी पास झालेले आहात, तुम्ही पोलीस भरती देत आहात, तुम्हाला भरती व्हायचं आहे, मग तुम्हालाच अभ्यास करायचा आहे की मी कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला तर माझं बेटर राहील. शक्यतो मित्रांनो आपापले होम ग्राउंड चॉईस करा. मैदानी चाचणीबद्दल ज्या ग्राउंडचं तुम्हाला नॉलेज आहे, उदाहरणार्थ ठाणे सिटीवाल्यांना ठाणे सिटी ग्राउंडचं नॉलेज आहे, जळगावचे असतील त्यांना जळगाव ग्राउंडचं नॉलेज आहे, जे इतर जिल्ह्याचे असतील ते इतर जिल्ह्याच्या ग्राउंडचं नॉलेज आहे. तो ग्राउंड कसा आहे, तिथं सोळाशे मीटर कशा पद्धतीने पळवले जातात, शंभर मीटरचा ट्रॅक कसा आहे, या गोष्टीचा विचार करायचा आहे आणि मग जिल्ह्याची निवड करायची आहे. असं नाही मी राहतो चंद्रपूरला आणि मला वाटलं मुंबईचा ग्राउंड एकदम इझी आहे, मी टाकतो डायरेक्ट मुंबईला, असं करू नका. आणि जर असं करायचं असेल तर ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म टाकणार आहेत त्या जिल्ह्याचा ग्राउंडला पहिले जाऊन भेट द्या, तिकडचा सोळाशे मीटरचा ट्रॅक बघा, तिकडचं ग्राउंडचं पाहणी करा आणि त्याच्यानंतर मग तिथे जावा. कारण पहिली पायरी तुमचं ग्राउंडच आहे. जर तुम्हाला ग्राउंडचंच नॉलेज नसेल तर तुम्ही फॉर्म कुठे टाकून काहीच फायदा नाही, कारण नॉलेज खूप महत्वाचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जिल्ह्याची निवड करायची आहे, लक्षात घ्या. आणि बाकी मित्रांनो तुम्ही कोणत्याही कोपऱ्यात उतरा, कॉम्पिटिशन आहेच. तुम्ही म्हणत असाल नवी मुंबईची मेरिट कमी लागते मग मी नवी मुंबईमध्ये फॉर्म भरतो, एक चुकीचा गैरसमज आहे. तुमची तयारी परफेक्ट करूनच तुम्हाला मैदानामध्ये उतरायचं आहे, तेव्हाच तुम्ही भरती व्हाल. ओके, चला पुढचा मुद्दा घेऊया आता, वयवाढ update. अनेक मुलं आहेत की सारखे मला फोन करतायत, सर वयवाढीची काय अपडेट आहे का, वय वाढून मिळणार का, काय अपडेट आहे का? तर कृपया तुम्हाला एक गोष्ट सांगेल, एक रिक्वेस्ट करेल मी, तुम्ही मला कॉल न करता जर तुम्ही मेसेज केला तर अतिउत्तम राहील. कारण मित्रांनो मला पण जॉब आहे, माझं पण काम आहे, मुलांना शिकवायचं काम आहे, भरपूर काम आहेत आणि प्रत्येक वेळेस तुमचं मी कॉल रिसीव्ह करे करेलच असं नाही. लेक्चर्स वगैरे असतात, बऱ्याच गोष्टी असतात, जे काही गोष्ट मी तुम्हाला सांगू शकत नाही. त्यामुळे तुम्ही शक्यतो मला मेसेज करा, मला जेव्हा जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तेव्हा तुम्हाला मी रिप्लाय नक्कीच देईल. आणि वयवाढी संदर्भात मित्रांनो प्रयत्न चालू आहेत. मुकुल किनकर नागपूरकर या मुलाने एक टीम बनवलेली आहे आणि ते टीम सतत त्या गोष्टीसाठी काम करतायत, प्रयत्न करतायत. तर तुम्ही त्यांना डायरेक्ट त्यांच्याशी संपर्क केला तर अतिउत्तम राहील. हा, जर काही सहकार्य लाभलं लागलं तर मी मी नक्कीच शंभर टक्के तुम्हाला करेन. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला सहकार्य वाटेल, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला आवश्यकता वाटेल त्या त्या ठिकाणी मी शंभर टक्के येईल. पण प्रत्येक वेळेस मित्रांनो वय वाढून तुम्हाला पाहिजे तर प्रयत्न देखील तुम्हालाच करावं लागणार आहे. बाकी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.